तुमची गाडी फास्ट आहे. हॅलो. हां सर, कॉल केला होता. एक दोन एक पेंडिंग होते हो, एक टेंभुर्णीची बातमी. काल टाकले सर पाच सहा वाजता.
गणेशोत्सव ईद मिलादच्या अनुषंगाने गणेशोत्सवात जी काही गणपती मंडळ असतील त्या गणेश मंडळांची शांतता समिती सदस्य जे साऊंड सिस्टीम असणारे जे काही मालक वगैरे असतील किंवा त्याचा वापर करणारे असतील त्यांची बैठक घेण्यात आलेली आहे. त्यांना सर्व योग्य त्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच दरवर्षीप्रमाणे जे गणपती मंडळ असतील त्यांच्यासोबत एक अंमलदार नेमणूक करण्यात येईल, जेणेकरून तो पूर्ण कालावधीमध्ये सदर मंडळाला भेटी देऊन काय अडीअडचणी असतील किंवा काय सूचना द्यायच्या असतील त्याच्या अनुषंगाने सूचना देईल. तसंच जे गौरी गणपती वगैरे राहील त्यावेळी महिलांचा वावर बाहेर मार्केटमध्ये जास्त असतो, तर त्यांच्या अनुषंगाने देखील खाजगी वेशामध्ये आणि इतर गणेश कालावधीमध्ये देखील ते खाजगी वेशातील पोलिसांचा बंदोबस्त नेमण्यात येतो.
आज रूट मार्च करण्यात आला, किती अधिकारी यामध्ये होते?
आज रूट मार्चला चार अधिकारी आणि ऐंशी अंमलदार पंढरपूर शहरातील रूट मार्चसाठी हजर होते.